श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना स्वामी महाराज पूर्ण करो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते व आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या दहा एप्रिलला श्री स्वामी महाराजांचा प्रगट दिन आहे. प्रगट दिनाच्या आधी आधीचे स्वामी सेवेकरांसाठी खूप शुभकाळ असतो. या कालावधीत काही सेवा करावी प्रत्येकाची इच्छा असते व या दिवसांमधील जी काही सेवा करत असतो खूप फलदायी ठरते. एकवीस दिवसाची किंवा अकरा दिवसाची आपण जी काही सेवा करत असतो त्याचे फल आपल्याला दुपटीने मिळतेच. म्हणून थोडी का होईना या काळामध्ये सेवा आपण करायचीच आहे. प्रत्येकाला सेवा करणे शक्य होत नाही. प्रत्येकाला काहीतरी प्रॉब्लेम्स असतात, भरपूर अडचणी असतात. याच अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. सेवा केली असता फळही मिळतेच. तुमच्या सोयीनुसार ही सेवा करा. एकवीस दिवसाची करा किंवा अकरा दिवसाची करा. एकवीस दिवसात सेवा करत असताना मासिक धर्म आला किंवा सुतक आले असता तेवढे दिवस स्किप करून पुढील पाच दिवस कंप्लीट करून ही एकवीस दिवसाची सेवा तुम्ही पूर्ण करा किंवा अकरा दिवसाची ही सेवा तुम्ही पूर्ण करा. स्वामी महाराजाची बघा आता आपल्याला सेवा कशी करायची आहे. फक्त स्वामी महाराजाची आरती करायची आहे, ती नित्यनियमाने करायची आहे व नैवेद्यही नित्यनियमाने दाखवायचा आहे. जे काही घरात शिस्त बिस्त ते आपल्याला दाखवायचं आहे. अगदी भाकरी भाजीचा नैवेद्य दाखवला तरी स्वामी महाराज ग्रहण करतील. फक्त शुद्ध अंतकरणाने करा. तर शुद्ध तुपाचा एक दिवा लावायचा आहे आणि रोज आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळी स्वामी महाराजांची आरती करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. ज्या दिवशी नैवेद्य दाखवणे शक्य नसेल, काही अडचण असेल, बाहेर गेलात असेल तर खडीसाखरेचा सुद्धा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. स्वामी महाराजांची आरती झाल्यावर आपल्याला रोज जी काही मनोकामना आहे, जे काही मनोकामना आपल्या पूर्ण होण्यासाठी ही सेवा आपण संकल्पित करत आहोत तर ती मनोकामना आपल्याला रोज आरती झाल्यावर महाराजांपुढे बोलून दाखवायची आहे. महाराजांसोबत आपल्याला संवाद साधायचा आहे. या एकवीस दिवसामध्ये, अकरा दिवसांमध्ये आपल्याला महाराजाला आपली यथा आपले दुःख सांगायचे आहे. ही सेवा तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, कुठल्याही कालावधीत तुम्ही ही सेवा केली असता चालेल, पण मनापासनं करा. मनामधनं किंतु परंतु काढून टाका. ही सेवा केल्याने माझी मनोकामना पूर्ण होईल का, हा किंतु परंतु अजिबात मनात येऊ नका देऊ. फक्त आणि फक्त सकारात्मकता असायला पाहिजे. श्री स्वामींची लीला अपार आहे. स्वामींवर श्रद्धा, निष्ठा, विश्वास ठेवूनच ही सेवा करा. सेवा सोपी आहे म्हणून करू नका, श्रद्धेने करा, मग बघा तुमच्या मनोकामना पूर्ण होतीलच. त्यांच्या अस्तित्वाची जाणीव तुम्हाला एकवीस दिवसात किंवा अकरा दिवसात होईलच. चला तर आता निरोप घेते. व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ नक्कीच लिहा. तुमची व तुमच्या परिवाराची काळजी घ्या. चला तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.